Wise people don't waste their time. म्हणजे शहाणी माणसं त्यांचा वेळ वाया घालवत नाहीत. वाईज दोन शब्द, एक ज्ञान और दूसरा विजडम. विजडम. अब ज्ञान है लेकिन उसके ऊपर एक्शन नहीं है, इसका मतलब है we lack in wisdom. प्रत्येक चहा पिणाऱ्या माणसांना माहिती आहे चहा शरीराला चांगला नाही. खरं खोटं? तरी लोक म्हणतात अर्धा द्या, अर्धा अर्धा द्या. एक तर घे, नाही ते घेऊ नको. हे आधा क्या है? सही है. तर दिस is wisdom. म्हणजे मला माहीत असून सुद्धा मी त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. अभ्यास केल्यानंतर शंभर टक्के चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकतात आणि मिळणारच, हे प्रत्येक विद्यार्थ्यांना माहीत असून सुद्धा हॉल तिकीट आल्याशिवाय आम्ही अभ्यासाला सुरुवात करीत नाहीत. एवढे कलाकार आहेत आम्ही. मुळात मानवाचा स्वभाव हा आळशी आणि आजचं काम उद्यावर टाकण्यासाठीच आहे. जन्मतः असा आहे. कंटाळा, जिथं आमचं हित आहे तिथे आमचा कंटाळा बाय डिफॉल्ट आहे. जहाँ हमारा फायदा होने वाला है वहाँ पर हमको किसी तो किसी के लिए तो बताना पड़ता ही है भाई, ये करो. अब स्टूडेंट को बताना पड़ता है तुम पढ़ाई करो, योगा करो, कम खाओ, है ना, जंक फूड मत खाओ, ज़्यादा मोबाइल मत देखो, मोबाइल दूर रख के सो जाओ. ये बताने की ज़रूरत है क्या? ये बताने की ज़रूरत है क्या? नहीं है. तो this is how knowledge and wisdom. आम्हाला विजडमकडं जायचं आहे. ज्ञान कमी असलं तरी चालेल, पण आहे त्या ज्ञानावर ॲक्शन घेणारी माणसं आहेत आम्ही, आणि ती असली पाहिजेत. म्हणजे आहे त्या ज्ञानावर आम्हाला ॲक्शन्स घ्यायचे. कळालं? मग जे माहीत झालं त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेतो का? आणि आन्सर is no. मग साधू संत, महामानव सगळेच्या सगळे समाजाला समाजाच्या हिताचा उपदेश करतात.
आणि उपदेश करून सुद्धा, समाजाला सांगून सुद्धा समाज त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. खरंय? रामायण सांगणारे सुद्धा, बंधू प्रेमावर भाषणं देणारे सुद्धा दोन बंधू बोलत नाहीत. खोटं आहे का? हां. झाडे लावा आणि झाडे जगवा असे म्हणणारे सुद्धा एक सुद्धा झाड लावत नाहीत. आणि याच्या पुढचं जाऊन सांगतो, दारूबंदीची भाषणं सुद्धा दारू पिऊन दिली जातात. कळालं? दारूबंदी दारूबंदीची भाषणं सुद्धा दारू पिऊन दिली जातात. याचा अर्थ आम्हाला ज्ञान आहे, पण आम्ही त्याच्यावर ॲक्शन घ्यायला तयार नाही आहोत. भ्रष्टाचार मुक्त आंदोलन मध्ये पुढच्या कडीला ज्यांनी भ्रष्टाचार केला तेच. This is how knowledge is all about. काय कळालं यात? यात काय कळालं सांगा ना मला तुम्ही आता. काय कळालं ते? नॉलेज महत्त्वाचं नाही, महत्त्वाची आहे ती ॲक्शन. का? कारण आमच्या जीवनामध्ये परिवर्तन हे होणार आहे ॲक्शन लेने से, ज्ञान पाने से नहीं होगा. चेंज ज्ञान पाने से नहीं होगा. खरंय? अरे आजकाल तुम्ही बघा की प्रत्येक गावागावामध्ये संप्रदायाच्या माध्यमातून समाजाला एवढा छान उपदेश केला जातो. मला एवढं सांगा, किती गावं सुधारली? काय उत्तर आहे? हम्म. सिगारेटच्या पाकेटवर सुद्धा लिहिलं असतं की smoking cigarette is injurious to health. आणि पिणारा वाचतोय, तो वाचून दोन घेतो सोबत. म्हणजेच आम्हाला ज्ञानाचा प्रॉब्लेम नाही आहे, आपण ॲक्शन ओरिएंटेड राहणार आहोत, कारण बदल हा ॲक्शनने होणार आहे. Is it clear? आता आमचे दोन टार्गेट आहेत. एक, इन्फॉर्मेशन कलेक्ट करणे आणि दुसरं ती असलेली इन्फॉर्मेशन वापरणे. हे दोन टार्गेट आहेत. आता इथे येणारे प्रत्येक व्यक्ती तो इन्फॉर्मेशनमध्ये लॅक करतोय. का लॅक करतोय? हमारे पास बहुत सारा ज्ञान नहीं है. क्यों नहीं है? चला आता, हमारे पास ज्ञान क्यों नहीं है?
नंबर वन, ज्ञान आने के सोर्सेस कौन से कौन से हैं? कैसे ज्ञान प्राप्त होगा? गोळ्या आहेत का त्याच्या काही? हां, गोळ्या आहेत का? नाही. हां, परमेश्वरानं आम्हाला सगळे दोन दोन दिले. हे दोन कानं, दोन डोळे. बाबा खूप सगळं बघा, खूप सगळं वाचा आणि खूप सगळं ऐका. हे दोन्ही साधनं आहेत ज्ञानाला कलेक्ट करण्याची. खूप वाचा. अभी मैं जो जो आपको बोल रहा हूं उसे मेरा ज्ञान नहीं बढ़ रहा है, आपका बढ़ रहा है, क्योंकि मेरे पास जितना है उतना ही मैं बता रहा हूं. लेकिन जब मैं सुनने के लिए बैठता हूं तो मेरा ज़्यादा फायदा है. तो हम लिसनिंग करते नहीं हैं और पढ़ते भी नहीं हैं. तो ज्ञान पाने के sources, number one, reading books. अब याच्या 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 डोक्यावर लिहितो ना मी एक books. Can we read books or do we read books? आमच्यापैकी कोण अशी व्यक्ती आहे की जी व्यक्ती गरज नसताना सुद्धा, म्हणजे सिलेबसला ते पुस्तक नसताना सुद्धा वाचते? Be honest and tell which book,
There are so many books I have read.
which which you read recently?
Atomic. Uh, recently, I have completed uh, Rambo. It is a biography of um, Major Sudhir Walia.
Very good, perfect, good. It's habit of reading books. एक सापडला आम्हाला. अजून? येस, कबीरांचे दोहे, कुंभे बिना जल नहीं और जल बिना कुंभ न होय, ज्ञान बिना मन नहीं और मन बिना ज्ञान नहीं. काही वाचा तुम्ही, संत साहित्य घ्या, काही काही पण वाचतो का हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. गुड. अजून सिलेबसला तर आम्हाला वाचावंच लागेल, ते तर प्रश्नच नाही. आजारी पडले तर गोळ्या खावंच लागतील, ते तर इलाजच नाही ना. गरज नसताना त्याला म्हणायचं कॉजलेस रीडिंग. कसली रीडिंग? कॉजलेस, गरज नसतानाची. कॉजलेस हा शब्द लिहितो मी, causeless, C A U S E, causeless, causeless reading. आणि कॉजलेस रीडिंगचा अर्थ काय? कारण नसताना वाचणे.
गरज नसताना वाचणे. काही गरज नसताना गप्पा मारतो आम्ही, गरज नसताना, गरज नसताना मोबाईल चाळतो, गरज नसताना लोळत पडतो. बरोबर आहे का? गरज नाही ना, गरज नसताना करतो का नाही बऱ्याचशा गोष्टी? हां, चला फिरायला, का? काहीच नाही, बोर झालं, गरज नसत. असं गरज नसताना वाचन होतंय का? तर नाही. अजून is there any one? भाषा कोणती असेल, it can be Hindi, it can be Marathi, जी जी भाषा आम्हाला येते, काही एकतर कथा, कादंबरी, जे काही असेल ते, कविता, जे जे असेल ते आम्ही वाचतो का? आणि गेल्या दहा पंधरा वीस वर्षापासून हळूहळू वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे. कारण माणसाने वाचन बंद केलं की त्याची थिंकिंग बंद होणार आहे. आणि आम्हाला वाचायचा कंटाळा आहे, वाचू वाटत नाही, वाचताना झोप येते. हे वाचताना येणारे अनुभव आहेत लोकांना. सर वाचायला घेतलं की मला झोपच येते हो. ठीक, एक पहिलं काय आहे, बुक्स, हे कळलं नॉलेजसाठी. दुसरं न्यूज पेपर्स. न्यूज पेपर्स आप में से कौन कौन डेली पेपर पढ़ता है? Be honest and tell, daily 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 paper पढ़ता है. डेली पेपर पढ़ना, पेपर पढ़ने से क्या होगा? इंफॉर्मेशन मिलेगी ना. पेपर पढ़ने से क्या होगा? इन्फॉर्मेशन मिळेल की बाबा राजकारणातलं काय आहे हे कळेल, स्पोर्ट्समध्ये काय चालू आहे हे कळेल, जागतिक लेवलला काय चालू आहे हे कळेल, आपल्या परिसरात कोणत्या घटना काल घडल्या हे कळतील. ही पावर है ना नॉलेजची. इन्फॉर्मेशन नहीं है तो आप कैसे बात करोगे, कैसे सोचोगे उसके ऊपर? मग आम्ही पेपर वाचतो का न चुकता? हम्म. बरं, कोण कोण इमानदारीने वाचते? हात वर करा. आता हात वर केलं मी येणार आहे का बघाय? काय गरज नाही, तुम तुम्हारा, मैं आ रहा हूं क्या? नहीं नहीं, ठीक. दुसरं पेपर वाचणे म्हणजे कशाला? नॉलेजचा विषय चालू आहे. तिसरं अजून कशाने येईल? अजून कशाने येईल? अजून हां काय आलं हे तर बुक्समध्ये सगळंच आलं, पेपरमध्ये सगळंच आलं, बुक्समध्ये मॅगझिन आले, सगळं आलं, सगळं म्हणजे वाचन आलं बाबा. आता इथं वाचन आलं म्हणजे आमचे दोन्ही डोळे एंगेज झाले.
आता कानाला काय? येस. आता लिस्निंग टू, आता कोणाला ऐकायचं? एक काळ असं होतं की व्याख्यानमाला व्याख्यानमाला ऑर्गनाईज केली जायची की आठ दिवस व्याख्यान, छत्रपती शिवाजी महाराजांवरचे व्याख्यान, बाबासाहेब आंबेडकरांवरचे व्याख्यान, फुल्यांवरची व्याख्यानं, म्हणजे सगळ्या महापुरुषांचे त्यांच्यावर केलेली व्याख्यानमाला. कळालं तुम्हाला? ही व्याख्यानमाला. त्यानंतर साधू संतांवर असलेली प्रवचनं, कीर्तनं. आता ती जागा घेतली पॉडकास्टने. कोणी घेतली आहे? पॉडकास्ट. मग आता पूर्वी काय होतं की आमच्याकडं मोबाईल नव्हते ना, मग आता खूप सगळी speeches delivered by different people at different educational institutions, speeches delivered by different political leaders, speeches delivered by many people. आणि मग फार वेगळ्या वेगळ्या लोकांवरची व्याख्यानं, भाषणं, कथा, कथा पण आहेत. मग हे आम्ही ऐकलं पाहिजे, पण आम्ही ते ऐकत नाही. मग हे एकतर हे झालं ऐकलं, तुम्ही बघा ऐकून कसा फरक पडतो, बट we don't listen. आता हे सगळं सोपं झालंय. पूर्वी it was very difficult. मग ते विद्यापीठात व्याख्यानमाला लागायचे, मग लोक जायचे, कुठंतरी व्याख्यानमाला लागायचे, मग जायचे. पूर्वी बघा जयंतीच्या वेळेला वेगळ्या वेगळ्या वक्त्यांची भाषणं होती, आणि आता जे जे वक्ते त्या जयंतीच्या वेळेला भाषणं करायला लागली ती सगळी भाषणं उपलब्ध आहेत, त्यामुळे लोक तिथं भाषणं ऐकत नाहीत सध्या, व्याख्यान ऐकत नाहीत. काही शहाणी माणसं ऐकतात, जरूर ऐकतात, कारण वक्ता हा एका व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून बोलत असतो. हे व्याख्यानमाला आहे, हा वक्ता आहे, पण लोकांना बोर होते चांगलं ऐकायला. हॅ हो असलं की लोक एन्जॉय करतात. इन्फॉर्मेशन लोकांना बोर करते, जिधर ज़्यादा इन्फॉर्मेशन लोग बोर हो जाते, जहाँ ज़्यादा टाइमपास है. आता हा एक. दुसरं मूवीज. याच्या पुढचं काय? आता आता मोबाईल आपल्यासोबत आलाय तर मग काय? मूवीज. पुन्हा काय? सिरियल्स. अजून टेड्स, रील्स बी काही असेल काही असेल. आता मोबाईलमध्ये तुम्हाला जे जे काही आता दोन्ही मोबाईलमध्ये मिळायला लागलं, ऐकणं आणि पाहणं. पूर्वी हे दोघांचा प्रॉब्लेम होता ना, एक तर ऐकायला मिळायचं आणि त्या तसल्या कॅसेट होत्या बघा असल्या, ते फिरायच्या गुरगुर गुरगुर गुर टेप रेकॉर्ड केलेलं. आणि त्याच्यावर म्हणजे मला आजही आठवतं की जेव्हा मी एज्युकेशन माझं चालू होतं ग्रॅज्युएशनला, तेव्हापासून माझ्याकडं असे एक टेप रेकॉर्ड असायचं, तेवढं कॅसेट असायचे, त्याच्या गोल फिरणारे कॅसेट्स. मग प्राचार्य शिवाजीराव भोसले वक्ते, मग त्यांनी फार वेगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वावर दिलेली व्याख्यानं, ती कॅसेट आणि ती ऐकत बसायचं. आता ह्या ज्या कथा आहेत, हे ज्या व्याख्यान आहेत, हे आम्हाला सध्या लाईव्ह पाहायला मिळतात किंवा रेकॉर्डेड पाहायला मिळतात की माणूस दिसतोय बोलताना, पब्लिक रेस्पॉन्ड करताना दिसतीये, तो मग सुनती नाही आहे. हा एक विषय झाला. इथं लिस्निंग काय, आता listening to speeches, listening to podcast, listening to आता मूवीजसुद्धा. मूवीज काय आहेत, मूवीज कशासाठी बनवले जातात? समाजात घडणाऱ्या घटनेच्या आधारावर चित्रपट बनवले जातात. So Bollywood is the mirror of society. समाजाचा आरसा आहे की चोऱ्या कशा होतात, है ना, प्रेम प्रकरण कसे होतात, घटस्फोट कसे होतात, त्यानंतर गरिबी कशी असते, समाजात लोकांवर अन्याय कसा होतो, न्यायव्यवस्था कशी असते, असे अनेक चित्रपट आपल्याला पाहायला मिळतील. आणि कुठल्या तरी पुस्तकावर, कुठल्या तरी कथेवर ते आधारित असतं. समाजाचा तिथं अभ्यास केलेला असतो आणि त्याच्यावर ते चित्रपट बनतो. तर हे सगळं नॉलेज इन्फॉर्मेशन जे आहे ना, नॉलेज किंवा इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्याची साधनं आहे ती. आता नॉलेजमध्ये आणि इन्फॉर्मेशनमध्ये काय फरक आहे एवढा डीपमध्ये मला जायचं नाही, फक्त आता मला सांगायचं की तेवढी इन्फॉर्मेशन आम्हाला येणार. संपलं. आणि शेवटचं, प्रत्यक्ष व्हिजिट करून. साखर गोड आहे ही ऐकू नये का खाऊ नये का नोट्स काढूनच फक्त? नाही. पण समुद्र खूप खोल असतो ही आम्ही तळाला जाऊन आलो का ऐकू नये? ऐकू नये, है ना. There are seven continents on the earth, हे बघितले आम्ही का ऐकू नयेत? ऐकू नयेत. सोलार सिस्टम बघितली का ऐकू नयेत का पाहू नयेत? ऐकू. पण काही प्लेसेस हे पाहू नयेत. एलोरा पाहून आहे. वेरूळ पाहिलं, अजंठाच्या लेण्या पाहिल्या. मग तुम्ही बघा, परदेशातले भरपूर लोकही बॅग भरतात, आपल्यासारखी कुचून कुचून भरत नाहीत. बॅग भरतात, पैसे घेतात आणि फिरायला निघतात. ते तिथून इथे येतात. आपण कुठंच जात नाही. आम्ही गेलो होतो लग्नाला, एंगेजमेंटला, है ना, वास्तुशांतीला, नाही तर कुणाच तरी मौतीला. आम्ही जातच नाही बिना कामात. आणि ती जगात फिरत राहतात खूप सगळे लोक, ते एक्सप्लोर करत राहतात, गोष्टी बघत राहतात. विमान प्रवास करतील, रेल्वेनं फिरतील, सायकलवर फिरतील, वेगळ्या वेगळ्या राज्यात जातील, वेगळ्या वेगळ्या देशात जातील. हे सगळं प्रत्यक्ष ज्ञान आहे, अनुभवाधारित घेतलेलं, अनुभवाधारित experience, knowledge based on experiences. खरं आहे. मुंबई, हां, लय मोठं शहर आहे हो, गेलते कधी? आम्ही महाराष्ट्रात आम्ही मुंबई बघितली नाही, आम्ही पुणे बघत नाही, आम्ही नागपूर बघत नाही, मोठे मोठे शहरं बघत नाही. काय तिकडं कामच पडत नाही. तुमचं कधीच काम पडणार नाही, तुमचं तसं कुठंच काम नाही आहे. नाही ना, काय पण काही कामच पडत नाही. आता तुमचं काय काम पडेल बाबा तिकडं? हं? पण लोक काय म्हणतात, काही पडतच नाही. मी असं भरपूर लोकांना म्हणतो, या ना संभाजीनगर, काही कामच पडत नाही तिकडे. मग कधी येणार? दवाखान्याचं काम आलं की येणार. असलं काम आहे का? तर अशा अनुभवाधारित घेतलेलं ज्ञान. मग एवढं सगळ्या वेगळ्या वेगळ्या, म्हणजे डायरेक्ट व्हिजिटसुद्धा असं इथं आलं व्हिजिट्स. आता हे सगळं काय होणार मग आम्हाला? नॉलेज मिळणार. आता ही आमची टाकी आहे. आता हे बघा, आपल्या टेरेसवर टाकी ही आणि खाली पाईपलाईन आहे, नळ नळ आहेत. हे नळाला पाणी का येत नाहीये? टाकीत पाणी नाही म्हणून, बरोबर आहे ना? टाकीत पाणी असल्यावर नळाला पाणी येईल का नाही? साधं लॉजिक. मग आमच्याकडे ज्ञानच नाही तर मग आमची ही टाकी आहे आणि हे नळ आहे. हे वडा सांबर खायला नाही फक्त, हम्म, हे बोलायला आहे. आता बोलायचं काय? आम्ही काय म्हणतोय, मला इंग्रजी बोलता येत नाही.
म्हणजे आमच्या नळाला पाणी नाही आहे. प्लंबर म्हणलं टँकर टाका ना, येईल ना. आणि आम्ही पाणी टाकत नाही आणि आम्ही लोकांकडून फक्त मार्गदर्शन घेतो. लोक म्हणतात तोट्या बदला. चार चार प्लंबर बदलले लोकांनी, का तर नळाला पाणी येत नाही म्हणून. आणि ते एकाने बी शहाण्याने सांगितलं नाही बाबा तुझ्या टाकीत पाणी नाही म्हणून. येस, कारण लोक कसं बोलावं शिकवतील, काय बोलावं कसं शिकवतील, खरं आहे का नाही? लोग कैसे बोलना है सिखाएंगे, बस तो होना ना अंदर. बस प्लंबर फक्त पाईपलाईन इकडचं नळ तिकडं घेऊन सांगेल इथं घेता येईल बाबा, पण पाणी. मग ही इन्फॉर्मेशन आमच्याकडं जर आलीच नाही तर आम्ही ॲक्शन कशी घेणार? आता somehow we are making, we are taking information, चला ठीक, बट आता उपलब्ध असलेल्या डोक्यात असलेल्या सगळ्या ज्ञानावर आम्हाला काय घ्यायची, ॲक्शन घ्यायची आहे. तेव्हा कुठेतरी आम्ही शहाणपणाच्या दिशेने जाऊ. माणसं ज्ञानी कमी असले तरी चालतील, पण ते शहाणे असले पाहिजेत, बरोबर आहे? मग शहाणा कोण? पूर्वी लोक बघा शहाणे, रोज सकाळी उठणे लवकर, असे लोळत पडत होते पूर्वी नाही. मग शहाणा कोण? जो डिसिप्लिन पाळतो तो. मग शहाणा कोण? आता शहाण्याची व्याख्या काय? ज्याला जीवनामध्ये शिस्त आहे. शिस्तीला शब्द काय? डिसिप्लिन, शिस्त आहे. आता डिसिप्लिनची गरज आहे, इन्फॉर्मेशनची नाही आहे. रोज एक्सरसाइज करणे हे काय झालं? डिसि रोज वाचणे हे काय झालं? रोज पेपर वाचणे हे काय झालं? डिसिप्लिन, शिस्त. आणि आम्हाला कशाचा अभाव आहे? शिस्तीचा. वेळ वाया जाऊ न देणे, what is this? Discipline आहे. वेळा पाळणे हे काय झालं? डिसिप्लिन आहे. लग्न किती वाजता लागतात आमचे? पत्रिकेवर छापतात किती वाजता? बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी करण्याची योजले आहे. योजले, ठरवलेलं नाही. <laughs> चला ठीक, लागलं कितीला?
लागलं दीड, दोन, अडीच, सव्वा दोन. आम्ही कितीला पोहोचलो? अकराला. आमचा पहिल्या पंक्तीला तर आमचा नंबरच आला नाही. दुसऱ्याला बसाय गेलो तोपर्यंत जागा गेली, आणि तिसऱ्या पंक्तीला तर वांग्याची भाजी संपली. आम्ही आलो चार वाजता तोंड घेऊन. कुठं गेलतो? लग्नाला. घातला दिवस. बरं, लग्न किती जवळ होतं माहिती? इथून तीनशे किलोमीटर. किती जायला एक दिवस, तिथं बेजार झालेलं एक दिवस, यायचं एक दिवस. शाळा बुडवल्या पोरांच्या, ह्यांचं नुकसान केलं. आले आपटत आपटत आपटत. डिसिप्लिन, कुठं किती वेळ द्यावा ज्यानं त्यानं ठरवायचे का नाही? डिसिप्लिन. मग तेव्हा आमच्या जीवनामध्ये बदल होईल. बदल एक्सपेक्टेड आहे. जे बदलले ते मोठे झाले. फक्त ज्ञान घेऊन मोठे नाही झालं कोणी, बदलणारी माणसं मोठी झाली आहेत. आणि बदलणारी ही सगळी माणसं ही संकटावर मात करून मोठी झालीत. संकट कोणाला नाहीत, दुःख कोणाला नाहीये सांगा ना मला. कोण आहे जगात सर्व सुखी? कोण आहे असं? अहो, जे मोठा आहे त्याचे दुःख बी मोठे आहेत. तुम्हाला लोक दिसतात मोठे, त्यांचे दुःख, मोठ्यांचे दुःख बी मोठेच असतात. मोठ्या गाडीला टायर मोठे असतात, त्याची सर्व्हिसिंग मोठी असते, हे नसते? बस. problems नाही आहेत असा माणूस नाही. फक्त प्रॉब्लेम्सवर मात करण्याची क्षमता आमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि हे बदलल्यानं होणार आहे. इथपर्यंत आपला मुद्दा हा होता. याच्यावर काही प्रश्न?